माफीच्या प्रश्नावरून महाराष्ट्रभरातले शेतकरी अस्वस्थ आहेत. मार्च एंड डोक्यावर येऊन बसलेला आहे. कर्जाची परतफेड जर केली नाही तर व्याजाचा सबंध भुर्दंड शेतकऱ्यांच्या माथी पडणार आहे. शिवाय नियमित कर्ज भरल्यामुळे केंद्र आणि राज्य सरकारकडून करामध्ये जी सवलतीच्या रूपामध्ये अनुदान मिळतं त्याच्यावर सुद्धा एक प्रकारे पाणी सोडावं लागणार आहे. काय करावं ह्या विवंचनेमध्ये शेतकरी आहेत. शेतकऱ्यांना आशा होती की सरकार शब्द पाळेल, त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची कर्ज परतफेडीची तरतूद शेतकरी करू शकलेले नाहीत. शेतीमालाला भावच मिळाला नसल्यामुळे दोन पैसे हातात शिल्लक नसताना आता हे कर्ज कसं फेडायचं याच्यामध्ये सबंध शेतकऱ्यांचा गुढीपाडवा त्याची माती झाली आणि गोडधोड करून ज्या दिवशी खायचं त्या दिवशी दिवस कडू झाला, अशी परिस्थिती महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांची तयार झालेली आहे. मित्रांनो, दुसऱ्या बाजूला एक व्हिडिओ या सगळ्या संदर्भामध्ये काही शेतकऱ्यांनी मला पाठवला. हा व्हिडिओ आहे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा. प्रचार सभेमध्ये शेतकऱ्यांना उद्देशून, महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून ते सांगतायत की आमच्या सरकारनं शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे आणि आपण आता शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहे. तो व्हिडिओच जरा आपण पाहिला तर त्यांची बॉडी लँग्वेज, ते राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्या पदावरून ते एक प्रकारे बोलतायत, अशी जरा संकल्पना डोक्यात आणून त्या व्हिडिओकडे तुम्ही बघा.
शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
आज जेव्हा मार्च एंडच्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं कर्ज सरकारच्या वतीनं भरलं जाणार नाही आणि ते शेतकऱ्यांनी परस्पर भरावं असं ज्यावेळी सरकारचे मंत्री सांगतायत त्यावेळी हा व्हिडिओ खरं तर तळपायाची आग मस्तकाला लावणारा व्हिडिओ बनलेला आहे. आपण मुख्यमंत्री आहात, आपण शब्द दिलेला आहे, काही लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवून तुम्हाला मतं दिली आहेत आणि आज तुम्ही म्हणता की आम्हाला हे करायचं नाहीये. तुमची विश्वासार्हता याच्यामुळे अधिक रसातळाला जाईल असं तुम्हाला बिलकुल वाटत नाही. का वाटत नाही? कारण तुम्हाला खात्री आहे की आपण शेतकऱ्यांशी, श्रमिकांशी कसंही वागलो तरी निवडणुकीच्या अगोदर आणि खरं तर आत्तापासूनच हिंदू मुस्लिम, भारत पाकिस्तान, वेगवेगळ्या जातींचे नेते पुढे काढत त्यांच्या विरोधामध्ये एकमेकांची लावलेली भांडणं या आधारावर बरोबर सोशल इंजिनिअरिंग आणि धर्मांध समीकरणं जुळवत तुम्ही तुमचा कार्यभार उरकणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नांना, शेतमजूर, गरीब, युवक, विद्यार्थी कुणाच्याही प्रश्नाला काही भीक घालण्याची गरज नाही या कंक्लुजन पर्यंत दुर्दैवानं तुम्ही पोहोचलेले आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शिरस्थ नेत्यांना मला प्रश्न विचारायचा आहे.
हे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री. त्यांचा व्हिडिओ आपण बघा, त्यांनी दिलेलं आश्वासन बघा आणि ते आज कसे वागतायत ते बघा. शेतकऱ्यांची एक प्रकारे प्रतारणा करणारा डिसिजन महाराष्ट्राचं सरकार घेत आहे. तुमचं मुख्यालय महाराष्ट्रामध्ये आहे, तुम्ही गप्प का आहेत? महाराष्ट्राचे शेतकरी तुम्हाला सुद्धा विचारतायत. अर्थात कबरींचे वाद, गाडलेली मढी उकरून काढणं, इतिहासाचं विकृतीकरण करणं, विद्वेष पसरवणाऱ्या गोष्टी करणं, धार्मिक भोळेपणाचा, धार्मिक श्रद्धांचा वापर स्वतःच्या राजकारणासाठी करणं, इतका प्रचंड मोठा कार्यक्रम तुमच्या समोर असताना, तुमच्या वेगवेगळ्या संघटनांच्या समोर असताना शेतकरी मेला की जगला हे पाहायला तुम्हाला वेळ कुठे आहे? तुमच्याकडून काय अपेक्षा आम्ही ठेवावी? मला अपेक्षा शेतकऱ्यांच्या पोरांकडून आणि शेतकऱ्यांकडून ठेवायची आहे. हा असा सगळा नंगा नाच जो शेतकरी बापाच्या आणि आईच्या स्वप्नांच्या छाताडावर एक प्रकारे जबरदस्त प्रहार करतोय, तो आपण पाहत राहणार आहोत का? हे सगळे राज्यकर्ते ज्या प्रकारे आपल्याशी वागतायत, आपण याच्या विरोधात शब्द काढणार नाही आहोत का? किसान सभा सारख्या संघटना, इतरही काही शेतकऱ्यांच्या संघटना ज्या लढू पाहतायत या प्रश्नावर, त्याच्यामध्ये सामील होत यलगाराचा एक धागा, एक यलगाराचा एक भाग आपण बनणार नाहीत आहात का? हा प्रश्न मला शेतकऱ्यांच्या पोरांना विचारायचा आहे. मित्रांनो, कर्जमाफीची लढाई पुन्हा एकदा आपण सुरू करतोय. तुम्ही या, सामील व्हा, साथ द्या आणि ज्या प्रकारचा व्हिडिओ आता आपण पाहिला त्यामुळे ज्या वेदना तुम्हाला आम्हाला होत आहेत त्याच्याबद्दल राज्य सरकारला जाब विचारण्यासाठी सज्ज व्हा, अशा प्रकारचं आव्हान पुन्हा एकदा मी आपल्याला करतोय. धन्यवाद. शेतकरी एकजूट जिंदाबाद.